चला तर मंडळी, आज आपण बनवूया मळ्याचे मासे, जे आपण साफ करून घेतलेले आहेत. ते आपल्याला तव्यामध्ये फ्राय करायचे आहेत. आपण याचा ग्रेव्ही नाही करणार आहोत, नुसते फ्राय करणार आहोत, कारण फ्राय पण ते एक चांगली एक टेस्ट येते त्याला. सोबत आपण घेतलेलं आहे त्याच्या पीठ, तांदळाचं पीठ आहे, हळद, दोन चमचे आगरी मसाला, मीठ आणि एक सात आठ लसणाच्या पाकळ्या चिचून घेतलेल्या आहेत. तर बनवूया तव्यावर तळलेले मळ्याचे मासे. सोबत लसूण खोबऱ्याचं वाटण पण घेतलेलं घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्यात आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, चेचून टाकलेल्या आहेत त्या. वाटण मसाले वगैरे सर्व आपण मळ्याच्या माशांना मिक्स करून घेऊया. हे मासे खायला एक नंबर टेस्टी लागतात. आपल्या शहरा ठिकाणी कमी भेटतात, गावाकडे चांगल्या प्रमाणात भेटतात. एका ह्याच्यात नाही बसतात ना,
बसते नंतर नाही बसत, एक थोडस
झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी. वा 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 वा, सुगंध एकदम फार आले, छान येतोय. पलटी मारून घ्यायला लागतील.
थोडं
थोडंसं तेल टाकूया. मासे आपले रेडी झालेले आहेत, कडक कडक मासे झालेले आहेत, एकदम चवीला चांगले लागतात. त्यांना बोलतात मळ्याचे मासे. छानपैकी आपले मासे रेडी झालेले आहेत.
हो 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 हो. एक नंबर. मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करा घरी आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तुम्ही पण मित्रांनो, तुम्ही पण रेसिपी घरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.